Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण पट्टा या शस्त्राविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला लोक बरेचदा दांडपट्टा म्हणूनही ओळखतात. तुम्ही मला नक्की पाहिले असेल कुठे ते सांगतो. शिवाजी महाराजांचे कुठलेही चित्र घ्या, त्यात त्यांच्या एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात मी बसलेला दिसेन बघा. लांब लांब दुधारी पाते आणि मुठीच्या ऐवजी हात आणि कोपर झाकेल असा पत्र्याचा खोबळा, असा मी देखणा रुबाबदार मराठा योद्ध्यांचा सगळ्यात लाडका. आता थोडं माझ्या जन्माबद्दल. मी मगाशी म्हटले की मी कट्यारीचा भाऊ आहे, ते अशासाठी की आम्हा शस्त्रांमध्ये सगळेच जण काही नव्याने तयार होत नाहीत. आमच्या कुटुंबातल्याच काही सदस्यांचं स्वरूप जरासं बदलून नवे सदस्य तयार होतात. अकराव्या बाराव्या शतकात कट्यार वापरणाऱ्या काही लोकांना वाटले की या कट्यारीचा आकार थोडा वाढवला आणि हाताला जास्तीचे संरक्षण दिले तर झाले. त्यांनी प्रयोग केला आणि त्यातून माझा जन्म झाला. माझ्या जन्माच्या वेळेसच खरं नाव पट्टीश. मग काळ सरकत गेला तसं मला पट्टा, दांडपट्टा, घुमसुघुमायचो अशा वेगवेगळ्या नावांनी हाका मारायला लागले. काही जुने ग्रंथ स्पष्टपणे मला मुष्टिखड्ग सहोदर म्हणतात. मुष्टिखड्ग म्हणजे कट्यार, सहोदर म्हणजे भाऊ. ग्रंथाबरोबरच मी मध्ययुगातल्या शिल्पांमध्ये, विरंगुळ्यामध्येही मी कोरलेला सापडतो. माझे लांब पाते दुधारी असते आणि किंचित लवचिक, अगदी थोडं सिनेमा मालिकांमध्ये दाखवतात तसं सळसळणारं नाही बरं. माझ्या मुठीला खोबळा म्हणतात. याला पूर्वी गजमुखी, मकरमुखी, वराहमुखी असे विविध आकारही द्यायचे. मी चालवायला मात्र अतिशय कठीण, एऱ्यागेऱ्याचं कामच नाही. मी मला चालवण्यासाठी अनेक दिवस, वर्ष खडतर प्रशिक्षण घ्यावं लागायचे. त्यात साध्या काठीपासून सुरुवात करून त्यात तमांचा, बाहिरा, डूब, काप असे अनेक वेगवेगळे पवित्रे शिकून त्यानुसार सराव केला जायचा. सुदैवाने माझे वंशज फक्त महाराष्ट्रातच नाही तर तमिळनाडू, केरळ, ओडिशा, पंजाब अशा बऱ्याच ठिकाणी युद्धकलांमध्ये उपयोगात आहेत.